प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यासाठी संघर्ष समितीतर्फे आंदोलन सुरू. दीपनगर येथील प्रकल्पग्रस्त यांच्या मागण्यासाठी पुनर्वसन समिती अध्यक्ष प्रभाकर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केले आहे. भाजपचे प्रशांत पाटील यांनीही आंदोलनाला पाठिंबा दिला असून दीपनगरच्या कवठे नावाच्या अधिकारी निगेटिव्ह असल्याचे सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.
समितीच्या वतीनं आज इथं शेतकऱ्यांनी दिलेल्या जमिनीवरती आज जे प्रकल्पबाधित विद्यार्थी आहे यांच्या प्रशिक्षणासाठी इथं त्यांचे अध्यक्ष प्रभाकरभाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. तरी प्रभाकर भाऊ सोनवणे यांनी वारंवार प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षणार्थ्यांसाठी वारंवार आंदोलन केलेले आहेत. परंतु दीपनगर येथील स्थानिक प्रशासनाचे अधिकारी हे काही अधिकारी असे आहेत ते ते त्यांच्या नाकारतेपणा आहे, त्यांचा निगेटिव्ह विचारामुळे हे मागील जे प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहे यांचं नुकसान होत आहे, त्यांचं वय वाढत आहे आणि वय वाढल्यानंतर ते म्हणतात की व त्याची एज लिमिट झाली, यांना घेता येणार नाही, अशा प्रकारचे यांचे नियम आहे. म्हणून याच्या विरोधात आज सर्व इथं प्रकल्पग्रस्त जे विद्यार्थी आहे, आमची मागणी अशी आहे की मागे जे प्रभाकर भाऊ सोनवणे, मी स्वतः व आपले नामदार संजयभाऊ सावकारे हे स्वतः आम्ही दीपनगर सी यांच्या दालनामध्ये आम्ही आंदोलन केलं होतं, ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यावेळेस यांनी रात्री ती यादी लावली, 40 विद्यार्थ्यांची प्रशिक्षणार्थ्यांची यादी लावली आणि यादी लावल्यानंतर यांनी 2 दिवसानंतर ती यादी स्थगित केली. आमचं म्हणणं असं आहे की ती यादी तुम्ही स्थगित केलेली यादी पुन्हा लावा व त्यानंतर उरलेले जे प्रशिक्षणार्थी आहे 40 त्यांची परत पुन्हा यादी लगेच तात्काळ लावण्यात यावी, कारण कोरोना काळापासून सदरचे प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षणापासून वंचित आहे. म्हणून तात्काळ आपण कोणतेही अधिकारी, एखादा अधिकारी नाकारतेपणा आहे किंवा त्याचा निगेटिव्हपणा आहे, या अधिकाऱ्याचा आपण कोणतेही म्हणणं ऐकू नका. कवटे नावाचा एक इथं अधिकारी आहे, तो निगेटिव्ह थिंकिंगचा अधिकारी आहे, त्याला कधीच त्याला प्रकल्पग्रस्त या स्थानिक लोकांचं हित तो कधीच पाहत नाही, त्याचा निगेटिव्हपणा आहे, तो वरच्या अधिकाऱ्यांना चुकीचे उत्तरं देतो, त्यांचा अभ्यास कमी आहे. मला वाटतं साहेब तुम्ही अभ्यास करावा व हे जे मुलं यांचा संसार आहे, यांचे आई वडील आहे, आज इथल्या मुलांचा आशीर्वाद आपण घ्यावा आणि असा जर अधिकारी कोणी आडवा येत असेल तर आम्ही त्याला इशारा देतो, भारतीय जनता पार्टीवर इशारा देतो की अशा या धीट अधिकाऱ्याला आम्ही धीट केल्याशिवाय इथं लंबा केल्याशिवाय राहणार नाही.
ते आहे किंवा तुम्ही एक तर कराराचं पालन करा, आम्ही आमच्या जमिना दिल्या आहे. जमिना देत असताना तुम्ही जेवढं आमचं पायघड्या टाकल्या शेतकऱ्यांना जमिना घेण्यासाठी, प्रकल्प उभा करण्यासाठी, आणि आता प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना हवालदिल करत आहे. म्हणून ते त्यांनी एक तर करार मान्य नाही असं आम्हाला पत्र द्यावं किंवा कराराचं त्यांनीच पालन करावं. आम्ही आमच्या पद्धतीनं देशहितासाठी पालन केलेलं आहे. देशामध्ये शेतकऱ्यांना, उद्योगधंद्यांना वीज मिळावी म्हणून इथल्या स्थानिक तिन्ही चारी गावाच्या लोकांनी कमीत कमी 17-18 वेळा इथे जमिना दिलेल्या आहे. प्रकल्पग्रस्तांना अजूनही न्याय मिळाला नसल्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला हे आंदोलन करावं लागत आहे.